दालमिलचे स्टोरेज पडून तिघांचा जागीच मृत्यू. यवतमाळच्या लोहारा MIDC परिसरामध्ये असलेल्या मनोरमा जैन दालमिलमध्ये काम सुरू असताना दालमिलचे स्टोरेज पडून तिघांचा जागीच मृत्यू झालाय, तर दोन मजूर गंभीररित्या जखमी झालेत. मृतकांमध्ये भावेश विकज कडवे राहणार वर्धा, सूरज सुंदरलाल कोरकू रायपूर मध्य प्रदेश, मुकेश शंकरलाल रायपूर यांचा समावेश आहे. तर जखमींमध्ये दिलपी ठेपा पाटील, करमसिंग बाबूलाल धुर्वे असं नाव आहे. या प्रकरणी लोहारा पोलीस ठाण्याचे ठाणेदार यशोधरा मुनेश्वर यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केलाय.
एक्सपायर झालेले आहे ते दोन मध्य प्रदेशमधील आहे आणि एक जे आहे ते वर्धा जिल्ह्यामधील आहे. आणि घटना अशी झाली की जैन संजय जाधव यांची जैन दाल मिलची इथली मनोरमा दाल मिल आहे आणि येथे ही सध्या एक वर्षापूर्वी सुरू झालेली आहे. आणि जे स्टोरेज आहे, दालचे स्टोरेज, त्या स्टोरेजमध्ये खाली पडल्यामुळे त्याच्या खाली जे पाच मजूर होते त्याच्यापैकी तीन मयत झालेले आहेत आणि दोन जखमी झालेले आहेत.
आणि हे जे मजूर आहे यांची नोंदणी वगैरे इथे मजूर कार्यालयाला झाल्याचं काही निष्पन्न झालेलं आहे का?
ते तपासाचा भाग आहे, आणखी तशी काही माहिती नाही मिळालेली, ते तपास करून.
काय नेमकी कारवाई पुढची पोलीस?
पोलीस विभागाकडनं आता सध्या ही कारवाई करण्यात आली की त्यांना पटकन आम्ही ॲम्ब्युलन्समधून नेऊन शासकीय हॉस्पिटलमध्ये नेलेलं आहे. तसेच जे जखमी आहे त्यांना औषधोपचार देत आहे आणि गुन्हा दाखल करण्याची कारवाई करत आहोत.
SIP सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? 15 वर्षांचा अनुभव असलेल्या, 1700हून अधिक समाधानी ग्राहक आणि 50 कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेसचे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. SIP, SWP, mutual funds ने अधिक स्थैर्य मिळवा. 5100हून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, NCDs and corporate FDs. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.